सिंदखेड राजा नगरपालिका प्रचारासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वतीनं शब्बीरभाई विद्रोही राष्ट्रीय अध्यक्ष अल्पसंख्याक सेल महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभा संपन्न झाली.
या प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र शिंगणे तर प्रमुख उपस्थितीमध्ये राहुल बोंद्रे, सिंदखेड राजा नगरपालिकेचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी, सुखदेव काळे, आत्माराव कायदे, शिवाजी राजे जाधव, जिल्हा परिषद सदस्य पंडितराव खंदारे, पंचायत समिती सदस्य विलासराव देशमुख, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देवीदास ठाकरे आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीरभाई विद्रोही यांचं भाषण झालं. या कार्यक्रमाला बहुसंख्य महिला आणि नागरिक उपस्थित होते.
एक पंधरा सोळा सतरा कोटीची कामं जे छोटे छोटे समाज राहतात त्याची समाज मंदिर असतील, त्याच्यासाठी स्मशानभूमी असेल आणि या सगळ्या गरजा पूर्ण करण्याचं काम हे नाझीर काझी साहेबांनी त्यांच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये केलं. देऊळगाव राजाला तुम्ही जाऊ का, खडकपूर्णावरूनच त्यांची पाईपलाईन त्या ठिकाणी आहे. आज देऊळगाव राजाला एक एक महिना पाणी येत नाही, एक एक महिना. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत, शिवसेनेची युती त्या ठिकाणी आहे. आपली परिस्थिती पाच किंवा सहा दिवसावर आपण पाणी त्या ठिकाणी आजही आणतो आणि मी खात्रीने सांगतो की पुढचा उन्हाळा किती जरी कडक असला, आमची नगरपालिका जर या ठिकाणी असली तर या सिंदखेड राजाच्या लोकांना त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही वनवन त्या ठिकाणी भटकू देणार नाही. हा शब्द सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. कोणते प्रश्न आहेत होते आज नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना निर्णय घ्यायचा. ही जोडी, मग त्याला जयवीरूची जोडी म्हणा का अजून कोणची जोडी म्हणा, लोकांनी भानगडी लावण्याचं काम यांच्यामध्ये जरूर केलं, पण यांच्यात कोणती भानगड उपस्थित नाहीये. फूट पाडण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत, पण जोपर्यंत डॉक्टर राजेंद्र शिंगणे इथे आहे यांच्यामध्ये फूट पडू देणार नाही आणि विकासाचं कामच त्या ठिकाणी पुढे चालत राहील, ही खात्री आज आपल्या सगळ्यांना आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. आता अच्छे दिन वाले
प्रयाग में मिलकर रहती है और उसे आप कुंभ लगा करके मुक्ति पाते हैं। सतलज, ब्यास और रावी पंजाब में हरियाली देती है मिलकर के, और हम सब मिलकर क्या भारत को खुशहाली नहीं दे सकते?
हम खुशहाली दे सकते हैं। हिंदू मुस्लिम सिख ईसाई इस देश को बहुत आगे बढ़ा सकते हैं। मैं बहुत सी बातें करने आपके बीच फिर आऊंगा, क्योंकि हमें राष्ट्र को बचाना है। अभी तो सिंगने साहब ने कहा है कि हमें सिंदखेड़ राजा को इस यहाँ का एक ऐसा स्थान बनाना है कि लोग जब गुजरे तो देखकर कहें कि किसी ने भी इसके बारे में ख्याल किया है। लेकिन दोस्तों, मैं एक शेर और आपसे कह देना चाहूंगा, और सुनिए, मैंने साफ कहा है सिंगने साहब, ये सब मैंने कहा वतन की सरजमी को तो बहुत कुछ दिया है साहब, बहुत दिया है। केवल दो चीज पर इशारा कर देता हूं, देख लीजिए। जो दुनिया में अजूबा है वो तामीर हमारी।
मेहकर मतदारसंघामध्ये ओबीसीला एस सी करून त्या ठिकाणी बौद्ध समाज अल्पसंख्याक समाजाची जात चोरून त्या ठिकाणचा मेहकरचा आमदार ही जात चोरून ओबीसीचा केला. खरे गद्दार कोण आहे? अरे तुम्ही जात चोरून, दलिताची जात चोरून तुम्ही तुमचे पद घेऊन राहिले आणि आमच्या सारख्याला गद्दार म्हणता. फार उमेदीने आम्ही तुमच्या सोबत लढलो होतो, फार अपेक्षाने आम्ही तुमच्या सोबत लढलो होतो. सीताराम भाऊ असतील, आमचे चंदूभाऊ साबळे असतील, आम्ही सर्वजण या फार मोठ्या उमेदीने यांच्या सोबत शिवसेनेसोबत लढलो आणि या ठिकाणी या सिंदखेड राजामध्ये शिवसेनेची सत्ता आणली. परंतु सत्ता आणल्यानंतर ज्या अपेक्षाने आपण लोकांना आश्वासन दिले, ज्या पद्धतीने आपण लोकांच्या समोर जाण्यासाठी लोकांना अपेक्षा दिल्या, ज्या पद्धतीचे आपण लोकांना विकासाचे स्वप्न दावले, ते स्वप्न जर पुरे होत नसतील तर अशा घरात राहणं उचित नाही.
पूर्व इथे आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अखिल भारतीय अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आदरणीय शब्बीरभाई विद्रोह विद्रोही, माजी खासदार आदरणीय काळे साहेब, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे आदरणीय काझी साहेब, बबनरावजी म्हस्के, रियाजभाई, गजानन पवार, अभय चव्हाण, जगनराव ठाकरे, शिवाजीराजे जाधव, महेशभाऊ जाधव, राजेंद्र आंबोरे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सिद्धार्थ जाधव, कार्याध्यक्ष उल्हास भुसारे, भाई कैलास सुखदाने, सीतारामजी चौधरी, विलास चनखोरे, पंडितराव खंडारे, इरफान भाई, जनार्दन मोगल, सिद्दीक भाई, हाजी कोटकर साहेब, त्याचप्रमाणे रामभाऊ राठोड, नंदुसेठ सिलवंत, काँग्रेस, राष्ट्रवादी, पिरिपा या नगरीमध्ये आसपासच्या जिल्ह्यातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, भारतभरातून लोक येतात.
ती ही सिंदखेड राजा नगरी आणि या सिंदखेड राजा नगरीचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये आहे ती सिंदखेड राजा नगर परिषद, त्या नगरपालिकेची ही महत्वाची निवडणूक आहे.
सतरा उमेदवारांसाठीची ही निवडणूक त्या ठिकाणी होत आहे. चोवीस मार्च रोजी मतदानाच्या रूपाने आपल्याला एक ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घ्यायचा आहे. पूर्वी दोन हजार चार ची निवडणूक जर आपण सोडली तर आतापर्यंतच्या सर्व निवडणुका आपण नगरसेवक निवडून द्यायचं आणि त्यांनी नगराध्यक्ष निवडायचं अशा प्रकारची प्रक्रिया त्या ठिकाणी होती. आता ती बदललेली आहे. आता नगराध्यक्ष आपल्याला निवडायचा आहे आणि नगरसेवक देखील त्या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. आणि म्हणून या निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे. हे निर्णय घेताना जर आपण कुठं चुकलो तर पाच वर्ष पश्चातापाशिवाय आपल्या समोर दुसरा उपाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारचं महत्व त्या ठिकाणी आलेलं आहे. चोवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करण्याच्या संदर्भातली विनंती करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. मी आपल्या समोर उभा आहे.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.